हातकणंगले लोकसभा मतदारसंघात प्रचार शिगेला पोहोचलाय. शिरोळ तालुक्यात अत्यंत काटेकी टक्कर पाहायला मिळते. महायुतीचे उमेदवार खासदार धैर्यशील माने यांनी प्रचारात जोरदार आघाडी घेतली आहे. शिरोळ तालुक्यात खासदार धैर्यशील माने यांच्या विजयासाठी महिला आघाडीनं प्रचार यंत्रणा गतिमान केली असून महिलांनी तालुक्यातील गावागावात, वाडी वस्तीवर डोअर टू डोअर प्रचारावर भर देत धुरळा उडवलाय. पुन्हा एकदा धैर्यशील माने यांना खासदार करण्यासाठी महिलांनी शिरोळ तालुक्यात जोरदार फिल्डिंग लावली आहे. शिवसेना महिला आघाडी जिल्हा समन्वयक सौ छाया सूर्यवंशी, उपजिल्हा प्रमुख माधुरी टाकारे यांच्या नेतृत्वाखाली शिरोळ तालुक्यात महिलांनी प्रचाराचा धुरळा उडवलाय. गावागावात अनेक महिलांनी प्रचारात सहभाग घेतला, त्यांच्या मागे ताकद उभी केली आहे. घरोघरी जात गावाच्या सर्वांगीण विकासासाठी खासदार म्हणून आम्हाला पुन्हा धैर्यशील मानेच पाहिजेत अशी महिलांच्यातून प्रतिक्रिया येत आहेत. धैर्यशील माने यांना प्रत्येक गावचा वाढता पाठिंबा मिळत असल्याचं चित्र आहे. प्रचारात महिलांचाही मोठा सहभाग पाहायला मिळतोय. नियोजनबद्ध प्रचार आणि मतदारांचा मिळत असलेला वाढता प्रतिसाद पाहता इथल्या चौरंगी लढतीतही खासदार धैर्यशील माने यांच्या विजयाचा मार्ग सुकर ठरणार आहे. यावेळी जिल्हा समन्वयक सौ छाया सूर्यवंशी, उपजिल्हा प्रमुख सौ माधुरी टाकारे, तालुका प्रमुख सौ सुजाता पाटील, उपतालुका प्रमुख सौ संगीता कुचनोरे, सौ आरती गायकवाड, सौ सुप्रिया नरोटे, सौ अश्विनी भेंडे, सौ सविता लोहार, सौ सुनीता जलपुरे, सौ रेखा माने, सौ संध्या हजारे, सौ शोभा कोळी, सौ संगीता जाधव, सौ प्रज्ञा जोशी आदी महिलांनी प्रचार यंत्रणा गतिमान केली आहे. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.
छायाप्रकाश सूर्यवंशी, हेरवाड, जिल्हा शिवसेना जिल्हा समन्वयक. आम्ही हातकणंगले मतदारसंघातील धैर्यशील दादांच्या प्रचारात फिरत असताना प्रत्येक घरात, शिरोळ तालुक्यात प्रत्येक गावागावात आणि प्रत्येक घरात महिलांच्या जाऊन शासकीय योजनांच्या माहिती, त्यांना मिळालेले बचत गटांच्या, आपल्या एकनाथ शिंदे साहेबांच्याकडून मिळालेले प्रो हे म्हणजे भांडवल खेळता असेल किंवा हे असेल, बचत गटांनी त्यांना हे परत तुम्हाला सांगतो, वयोवृद्ध लोकांच्यासाठी पेन्शन, त्यांना म्हणजे आरोग्यासाठी म्हणजे मदत, आम्हाला बऱ्याच ठिकाणी महिलांचं चांगलं प्रोत्साहन मिळालं. आणि धैर्यशील दादांच्याबद्दल सुद्धा आम्ही सांगत असताना महिलांनी आमच्यासाठी एक आनंदाच्या म्हणजे त्यांच्या बोलताना त्यांच्या विचारातनं किंवा बोलण्यातनं असं वाटलं की खरोखर धैर्यशील दादांना परत न प निवडून देण्यासाठी आम्हाला म्हणजे बरंच आनंद वाटला त्यांच्या.
हातकणंगले लोकसभा मतदारसंघाचे माननीय खासदार धैर्यशीलदादा माने यांनाच पुन्हा आणि खासदार आम्ही पाच वर्ष बनवण्यासाठी प्रत्येक गावागावात, शिरोळ तालुक्यामधून प्रत्येक गावागावात आम्ही पोहोचत आहोत आणि प्रत्येक गावात जाईल तिथं महिलांचा चांगला प्रतिसाद आम्हाला मिळत आहे. प्रत्येक गावात नव्हे तर प्रत्येक घरामध्ये जसं आम्ही पोहोचू तसं प्रत्येक घरातल्या महिला आम्हाला, आम्ही सांगण्या अगोदर महिलांच्याकडूनच आम्हाला चांगला असा रिस्पॉन्स मिळतोय की आम्हाला म्हणजे ज्या शासनाच्या योजना आहेत, ह्याच्या अगोदर योजना आम्हाला कुठल्या आहेत किंवा कशा आहेत ह्याची काही माहितीच नव्हती. पण आता इतक्या चांगल्या पद्धतीनं त्यांचा आम्हाला रिस्पॉन्स मिळतोय की ते आम्ही गेल्यानंतर त्या स्वतः सांगतात की आता बाबा एकनाथ शिंदे साहेब, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी एस टी प्रवास जो आता होता तो आता अर्ध तिकीट केल्यामुळे महिला तर अगदी आनंदात आहे, त्यामुळे आनंदात त्यांचा प्रवास होत आहे. आणि लेक लाडकी जी योजना आहे, असं भरपूर योजना आहेत. आणि मुख्यमंत्री वयोश्री योजना जी पासष्ट वर्षावरील वृद्धांच्यासाठी आहे, अशा प्रत्येक अठरा वर्षापासून नव्हे तर जन्मलेल्या बाळापासून अगदी वयोवर्ग मुला म्हणजे वयस्कर लोकांच्यासाठी ज्या शासनाच्या योजना जास्तीत जास्त आहेत त्या जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत आता पोहोचत आहे आणि त्यामुळं लोक सगळे अगदी आनंदात आहेत. आणि पुन्हा आम्ही खासदार म्हणून धैर्यशील मानेंनाच मतदान करणार आणि तेच पुन्हा खासदार असणार आहेत याची आम्हाला ग्वाही द्यायला लागलेत. यासाठी सगळ्यांचा आम्ही धन्यवाद.
हां, बोला.
पंतप्रधान पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या माध्यमातून व मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्याकडून जे आता इतकं दिवस आपण रेशन धान्य जे मोफत मिळतच आहे, पण ह्याच्या पुढे सुद्धा अजून आपल्याला पाच वर्ष धान्य हे मोफत मिळणार. आणि हे धान्यच नव्हे तर प्रत्येक जो सण येईल त्या सणासाठी आनंदाचा शिद्दा म्हणून आपल्याला जो मिळतोय त्यासाठी सुद्धा महिला वर्ग अगदी अत्यंत खुश आहे.